मित्रांनो, आज पुन्हा एकदा एका नव्या स्टार्टअपच्या आणि उद्योजकाच्या शोधात जुन्नर ते पालघर असा 4 ते 5 तासांचा प्रवास करून मी आलोय सागर माळी यांच्या SM egg incubator या व्यवसायाला भेट देण्यासाठी. पदवीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सागर यांनी नोकरीच्या मागे न लागता स्वतंत्र व्यवसाय करण्याचा मार्ग निवडला. पालघर सारख्या शहरामध्ये राहून सुद्धा त्यांना शेती व पशुपालनाची आवड होती आणि त्यांना पशुपालनाशी निगडीतच स्वतःचा काहीतरी नवीन स्टार्टअप करायचा होता. म्हणून त्यांनी भविष्यातील गरज ओळखून पालघरमध्ये 2017 साली SM egg incubators या नावानं हॅचरी मशीन्स बनवण्याचा स्टार्टअप सुरू केला. आज गेली 9 वर्ष ते हा व्यवसाय करत असून अनेक संकटांवर मात करत त्यांच्या या व्यवसायाची उलाढाल 2 कोटींपर्यंत पोहोचली आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे रॉ मटेरियल आणण्यापासून ते डिझायनिंग, कटिंग, वेल्डिंग, असेंब्ली अशा सर्वच प्रोसेस कंपनीमध्ये इन हाऊस होतात. SM incubator या कंपनीत एकदम उत्तम दर्जाच्या हॅचरी मशीन्स बनवल्या जात असून आजवर संपूर्ण देश